स्वाती एका गरीब घरातली मुलगी होती. तिचं कॉलेज आटपलं आणि तिचं पटकन लग्न देखील ठरलं. साधारणपणे 20 वर्ष संपल्यानंतर लगेचच तिचं लग्न ठरलं होतं. स्वाती जशी चुणचुणीत होती तशी दिसायला देखील सुंदर होती. घरातली सगळी कामं धुण्या भांड्यापासून जेवण करण्यापर्यंत तिला सगळी येत होती. त्याच्यामुळे रतन नावाच्या एका मुलाशी तिचं लग्न ठरलेलं आहे. रतनने तिला पहिल्यांदा बघितलं, त्यांच्या घरातलं बॅकग्राऊंड बघितलं आणि स्वातीला बघितल्यानंतर तो चक्क तिच्या प्रेमातच पडला आणि लव्ह ॲट फर्स्ट साईट असं त्यांच्या बाबतीत झालेलं होतं. दोघांचंही लग्न अगदी व्यवस्थित थाटामाटामध्ये पार पडलं आणि मग स्वाती आपल्या सासरी नांदायला आली. रतन एक सरकारी नोकर होता. 9 to 5 असा त्याचा जॉब होता. घरामध्ये त्याच्या आई वडील होते आणि सुखवस्तू असं त्याचं घर होतं. महिन्याचा पगार व्यवस्थित होता आणि ह्या दोघांचा संसार खूप चांगल्या प्रकारे सुरू झाला. रोज काही ना काहीतरी घेऊन आपल्या घरी येताना स्वातीसाठी नवीन काहीतरी आणण्यामध्ये रतनला मजा वाटायची. स्वातीला देखील आपला नवरा आपल्यावरती इतकं प्रेम करतो हे बघून तिला देखील खूपच बरं वाटायचं. आता स्वाती कष्टाळू होती. आई वडिलांकडे राहून तिने ह्या सगळ्या गोष्टी शिकून आलेली होती. त्याच्यामुळे सासू सासऱ्यांची सेवा देखील ती खूप मनापासून करत होती. नवीन लग्न झाल्यावर त्यांचं वैवाहिक जीवन सुरू झालेलं होतं. त्यांच्या पहिल्या रात्री देखील त्यांनी एकमेकांना संपूर्ण सुख दिलेलं होतं. स्वातीला असं वाटायचं की आपला नवरा आपल्याला किती प्रेम करतो, आपल्याला किती जपतो, आपणही त्याच्या आवडीप्रमाणे त्याच्या सगळ्या गोष्टी त्याला पुरवल्या पाहिजेत, त्याला जे हवं नको ते दिलं पाहिजे. मग ते घरामध्ये असेल, त्याला ऑफिसला जाताना डबा असेल किंवा मग बेडवरती आल्यानंतर त्याची प्रत्येक मागणी स्वाती पूर्ण करण्यामध्ये तिला खूप बरं वाटायचं. आणि आता जसं जसं दिवस जात होते तसं तसं मग रतन आणि स्वाती एकमेकांच्या आयुष्यामध्ये समोरून रतन जसे जसे दिवस जात होते तसं तसं स्वाती आणि रतन एकमेकांच्या आयुष्यामध्ये समरसून जात होते. रोज रात्री त्यांना एकमेकांसोबत शय्यासोबत करण्यासाठी खूप मजा वाटत होती, कारण नवीन जोडपं होतं. रतन देखील 25 वर्षाचा होता आणि स्वाती जेमतेम 20-21 वर्षाची मुलगी होती. ऐन तारुण्यामध्ये दोघेही एकमेकांच्या सोबत असल्यामुळे मग त्यांच्या ज्या रात्री होत्या ह्या फुलवल्या जायच्या. वेगवेगळ्या प्रकारे स्वाती आणि रतन एकमेकांसोबत शरीर संबंध बनवायचे आणि एकंदर त्यांचं वैवाहिक कौटुंबिक आयुष्य अत्यंत सुखात जात होतं. पण जसं जसे दिवस जात होते तसं तसं रतनला एका गोष्टीची सवय लागलेली होती, ती म्हणजे स्वातीला आपल्यासोबत ठेवण्याची सवय. त्याला एकही दिवस आपली बायको आपल्यापासून लांब गेलेली चालायची नाही. मग या वेळेला स्वातीच्या मासिक धर्म सुरू असायचा. जेमतेम 4 दिवस हा शांत बसायचा. 5व्या दिवशीपासून त्याला आपली बायको सोबत लागायची. इतकं त्याला व्यसन त्याच्या शरीर संबंधाचं लागलेलं होतं. एकही दिवस शरीर संबंध ठेवला नाही तर मग तो बेचैन व्हायचा, दिवसभर चिडचिड करायचा, रागराग करायचा, संध्याकाळी आल्यानंतर वैतागून जायचा. आता ही गोष्ट स्वातीला काही दिवसांनंतर खटकत होती. तिला या गोष्टींमध्ये थोडंसं वाईट वाटत होतं की आपला नवरा आपल्यावर तर प्रेम करतो, आपल्याला हवं नको ते बघतो, पण शरीर संबंधांच्या बाबतीमध्ये मात्र हा इतका ॲग्रेसिव्ह असतो की आपण त्याला नकार देऊ शकत नाही. त्याने ज्या ज्या वेळेला तिच्यासोबत शरीर संबंधाची मागणी केलेली होती त्या त्या वेळेला ती त्याला नाही म्हणू शकत नसायची. कारण जर का आपण आपल्या नवऱ्याला नाही म्हटलं तर हा दिवसभर चिडचिड करतो, राग करतो, वैतागलेला असतो, हे तिला जाणवलेलं होतं. आणि आता पहिल्या महिन्यामध्येच एक गोष्ट झालेली होती, एक चांगली बातमी, आनंदाची बातमी यांच्या आयुष्यामध्ये आलेली होती. स्वातीने हलकेच आपल्या नवऱ्याच्या कानामध्ये गोड बातमी सांगितलेली आहे. स्वाती आता आई होणार होती आणि रतन बाबा होणार होता. रतनच्या चेहऱ्यावर देखील हास्य उमटलेलं आहे. दुसऱ्या दिवशी ही गोष्ट रतनने आपल्या आईवडिलांना सांगितलेली आहे. त्याचबरोबर स्वातीने देखील आपल्या आईवडिलांना ही खुशखबर दिलेली आहे. संपूर्ण घरामध्ये आनंदी आनंद झालेला आहे, गोडधोड जेवण झालेलं आहे. 9 महिन्यानंतर आपल्या घरामध्ये किलबिल होणार, आपल्या घरामध्ये इवलीशी पावलं थिरकणार, या सगळ्या सुखस्वप्नांमध्ये सगळी मंडळी आता बुडून गेलेली होती. पण आता स्वातीचा गर्भ जसा जसा वाढत होता तसा तसा तिचा शारीरिक त्रास देखील वाढत होता. सुरुवातीला पहिले 3 महिने या दोघांमध्ये शरीर संबंध व्हायचे, पण हळूहळू जसा वेळ जात होता तसं तसं मग स्वातीला थोडा त्रास होत होता. पण त्यांच्या शरीर संबंधांच्या बाबतीमध्ये रतन अजिबात माघार घ्यायला तयार नव्हता. त्याला असं वाटायचं आपली बायको आपल्याला कायमस्वरूपी पाहिजे, सोबत पाहिजे. पण आता स्वातीला असं वाटत होतं की मी जरी आता एक बायको असले तरी देखील होणाऱ्या बाळाची आई देखील आहे. येणाऱ्या बाळाला त्रास झालेला तिला चालणार नव्हता, त्याच्यामुळे पण आता जर का आपण ही गोष्ट रतनला सांगितली तर तो राग करणार, चिडचिड करणार. आणि अशा ज्या नाजूक गोष्टी असतात या गोष्टी कोणाला कशा सांगायच्या आणि सांगायच्या तर कशा सांगायच्या, या सगळ्या गोष्टींमुळे अनेक विचार तिच्या मनामध्ये येत होते. पण तिचा शारीरिक त्रास देखील वाढत होता. आता हळूहळू तिला 3 महिने देखील पूर्ण झालेले आहेत. 3 महिन्यानंतर ही सगळी बातमी, गोड बातमी सगळ्यांना सांगितली गेलेली होती. पण आता तिचा त्रास वाढत होता, तिच्या पोटातला गर्भ वाढत होता. रतन आणि स्वाती एकत्र यायचे, त्या त्या वेळेला मग त्यांच्यामध्ये शरीर संबंध व्हायचे आणि शरीर संबंधानंतर काहीसा त्रास तिला व्हायचा. हळूहळू तिचा गर्भ वाढत गेलेला आहे, तिचं गरोदरपण आता दिसायला लागलेलं आहे, तिचं पोट दिसायला लागलेलं आहे. तरी देखील रतन तिच्यासोबत शरीर संबंध ठेवायचा. ती त्याला अनेक वेळेला गयावया करायची की आता मला खूप त्रास होतो आहे, आपण शरीर संबंध जर का ठेवले तर आपल्या बाळाला देखील या गोष्टीचा परिणाम होऊ शकतो, इजा होऊ शकते. पाहिजे तर आपण या सगळ्या गोष्टी डॉक्टरांना विचारू शकतो. पण रतन हा आपल्या बायकोच्या प्रेमामध्ये किंवा तिच्या आसक्तीमध्ये इतका बुडालेला होता की त्याने आता एक ठरवलं की आता आपण रोज शरीर संबंध ठेवण्याच्या ऐवजी 4 दिवसानंतर, 5 दिवसानंतर एकदा शरीर संबंध ठेवूया. कारण लग्न झाल्यानंतर पहिल्याच महिन्यामध्ये ती गरोदर राहिलेली होती आणि पहिले 6 महिने, 1 वर्ष ज्याला म्हणतात की थोडासा मूल होऊ देण्यासाठी गॅप ठेवला पाहिजे, हे बाबतीत यांच्या बाबतीत झालेलं नव्हतं. त्याच्यामुळे आता संबंधांसाठीचा विरह रतनला भोगावा लागत होता. दुसऱ्या बाजूला मात्र स्वाती मनातून खट्टू झालेली होती. तिला असं वाटत होतं की कधी एकदा आपण आपल्या माहेरी जातो आणि या त्रासापासून मुक्तता होते, असं तिला झालेलं होतं. हळूहळू तिला 6 महिने पूर्ण झालेले आहेत आणि 6 महिने झाल्यानंतर तिचं पोट व्यवस्थित दिसायला लागलेलं आहे. सगळ्यांना कळून येत होतं की आता स्वातीला बहुतेक मुलगीच होणार असं सगळेजण बोलत होते. पण आता काय करणार, जेव्हा तो तिच्यासोबत असायचा, रात्री तिच्या बेडवरती यायचा, त्या प्रत्येक वेळेला तिला भीती वाटायची, कारण आपण आपल्या नवऱ्याला नकार देऊ शकत नाही आणि जर दिला तर मात्र त्याचं माथं भडकून जातं, वाटेल तसा तो वागायला लागतो आणि मग त्याला कंट्रोल होणं मुश्किल होऊन जातं. त्यापेक्षा जसं होईल तसं आपण त्याला सहकार्य करूया असं म्हणत म्हणत 7 महिन्याची ओटी तिची भरली गेलेली आहे आणि 8वा महिना तिला लागलेला आहे. आता ती आपल्या नवऱ्याला हळूच म्हणते की मी माझं गरोदरपणा आहे किंवा माझी डिलिव्हरी ही माझ्या माहेरी व्हायला पाहिजे, त्यामुळे मी माझ्या माहेरी जाऊ का? त्यावेळेला रतन म्हणतो की जायला काही हरकत नाही आहे, पण मलाही असं वाटतं की आपलं जे मूल आहे हे आपल्याच घरी जन्माला यायला पाहिजे. आता याच्यामध्ये कदाचित या रतन काही गोष्टींचा वेगळा विचार करत होता. आपण आपल्या बायकोसोबत इतके महिने राहिलो, 2 महिने किंवा 3 महिने आपल्याला संबंध ठेवता येणार नाही किंवा आपल्या बायकोचा सहवास मिळणार नाही. आता सहवास आणि प्रेम या दोन्ही गोष्टींची गल्लत या दोन्ही नवरा बायकोंमध्ये झालेली होती. पण शेवटीला आता तिला 8 महिने ती हा त्रास सहन करत होती, घरामध्ये काम करत होती, सासू सासऱ्यांचं उठणं बसणं खाणं पिणं सगळ्या गोष्टी बघत होती, कुठलीही तक्रार कुरकुर करत नव्हती. आणि आता तिला 8वा महिना लागलेला होता, 8वा महिना संपत देखील आलेला होता आणि अचानक मग यांचे असणारे अधूनमधून होणारे शरीर संबंध किंवा इतर काही जी कारणं होती त्या कारणांमुळे तिला अचानक एक दिवशी रात्री ब्लिडिंग व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे ब्लिडिंग न थांबल्यामुळे तिला तातडीने नजीकच्या दवाखान्यामध्ये भरती केले गेलेलं आहे. आणि आता मग डॉक्टरांनी त्यावेळेला सांगितलेलं होतं की आता आपण स्वातीची जी डिलिव्हरी आहे ही थांबवू शकत नाही. स्वातीला 8वा महिना संपता संपताच मुलगी झालेली आहे आणि आता त्याच्यामुळे मग मुलीची तब्येत नाजूक असल्यामुळे तिला देखील तज्ज्ञ डॉक्टरांच्या निगराणीखाली ठेवण्यात आलेलं होतं. स्वाती एकटी विषण्ण मनाने बसलेली होती. तिला असं वाटत होतं की कदाचित आपला नवरा आपल्यासोबत जे शरीर संबंध ठेवतो याच कारणामुळे आपल्याला डिलिव्हरी झाली तर नाही ना, हा प्रश्न तिच्या स्वतःच्या मनाला खात होता आणि या सगळ्या विचारांमध्ये ती बुडून गेलेली होती, कारण तिचं झालेलं बाळ हे आता तिच्यासोबत नव्हतं. 3 ते 4 दिवस डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवल्यानंतर त्या मुलीला आपल्या आईच्या ताब्यात देण्यात आलं. हलकेच त्या मुलीला स्वातीने आपल्या जवळ घेतलं, आपल्या छातीशी कवटाळलं आणि आपल्या मुलीच्या शुश्रूषेमध्ये ती मग्न झाली. 1 महिना झालेला आहे, हे बाळ 1 महिन्याचं झालेलं आहे आणि 1 महिन्यानंतर 1.25 महिन्यानंतर पुन्हा एकदा स्वातीकडे तिच्या नवऱ्याने रतनने शरीरसंबंधाची मागणी केलेली आहे. स्वाती नाराज झाली, तिला राग आला. तिला असं वाटत होतं की एकतर मी माझ्या नवऱ्याला संपूर्ण गरोदरपणामध्ये त्याच्या सगळ्या इच्छा, सगळ्या हौस पुरवलेली आहे आणि आता माझे टाके ओले असताना देखील हा माणूस माझ्याकडे शरीरसंबंधाची मागणी करतो. अत्यंत रागाने तिने आपल्या नवऱ्याकडे बघितले आणि नवऱ्याला रागाने म्हणते की जो काही त्रास झालेला आहे मला, माझी लवकर डिलिव्हरी झाली, हे सगळं तुमच्यामुळे झालं. मी तुम्हाला अनेक वेळा ओरडून सांगत होते की गरोदरपणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करू नका, तरी देखील तुम्ही थांबला नाहीत, तुम्ही ऐकलं नाहीत आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणून माझी लवकर प्रसूती झाली. या सगळ्या बाबतीमध्ये तुम्हीच जबाबदार आहात असं ते आपल्या नवऱ्याला निक्षून सांगते. आणि त्याच्या देखील ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या होत्या की हा संपूर्ण जो त्रास आहे हा त्रास त्याने बघितलेला होता. एक स्त्री जेव्हा गरोदर असते त्यावेळेला तिच्या सोबत काय काय घडतं हे त्याने जवळून बघितलेलं होतं. त्याने दिलेला त्रास त्याला आता आठवत होता, त्याचं मन खात होतं. हळूच आपल्या तो बायकोकडे गेला, त्याने तिला जवळ घेतलं आणि तो तिला म्हटला की मी ह्या सगळ्या गोष्टी जवळून बघितल्यात, मी जो तुला त्रास दिला त्या बाबतीमध्ये मी तुझी माफी मागतो. यापुढे मात्र मी तुला कधीच शरीर संबंधासाठी किंवा आपल्या लव्ह लाईफसाठी, आपल्या बेडरूममधल्या लाईफसाठी कधी त्रास देणार नाही. यापुढे मात्र मी तुझी निश्चितपणे काळजी घेईन. आणि आता अशा अनेक घटना असतात की या घटना ज्या स्त्रियांच्या बाबतीत संबंधित असतात, स्त्रियांचा मासिक धर्म असू दे किंवा इतर ज्या काही गोष्टी असतील त्याच्या बाबतीमध्ये त्यांच्या मनाचा विचार केला जात नाही. अनेक वेळेला गरोदरपणामध्ये अनेक वेळेला त्यांचा मासिक धर्म सुरू असताना देखील वेगळ्या प्रकारे त्यांच्यासोबत शरीर संबंधांची मागणी केली जाते. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारे शरीर संबंधाचा त्रास भोगावा लागतो. हे एक दुर्दैव म्हणावं लागेल. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन एक्साइटिंग घटनेसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.